नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत हिवाळ्यासाठी बनणारी एक खास रेसिपी की ज्याचा एक चमचा जर तुम्ही रोज खाल्ला ना तर तुमची कंबरदुखी गायब होईल, हाडे मजबूत होतील, त्याचबरोबर अनिद्रेचा प्रॉब्लेम असेल तर तोही दूर होईल, केस वाढतील, केसांची गळती थांबेल आणि खूपशा आजारांवरती म्हणजे एकशे एक आजारांवरती ही रेसिपी खूप परफेक्ट आहे. आणि रेसिपी बनवण्यासाठी काय घेतलेलं आहे हे बघा, मी एक वाटी मखाना घेतलेला आहे, एक वाटी डिंक घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी अक्रोड घेतलेले आहेत, अर्धी वाटी बदाम घेतलेले आहे, अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत आणि पाव वाटी टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहे. यावरूनच तुमच्या लक्षात येईल की ही रेसिपी किती परफेक्ट आणि हेल्दी होणार आहे. तसेच हे सगळे ड्रायफ्रूट्सचे उपयोग काय काय आहे शरीरासाठी, यापूर्वी मी एक लाडूची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्या डिटेलमध्ये सांगितलेली आहे, तिची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ते ड्रायफ्रूट्स लाडूसुद्धा हिवाळ्यात शरीरासाठी खूपच चांगले आहे. तुम्हाला हवं असेल तर ही रेसिपी बनवा किंवा ते लाडू बनवून खाल्ले ना तरी चालेल. फक्त रोजचा एक लाडू खायचा बस आणि एकशे एक आजार आपल्यापासून दूर ठेवायचे. त्याच पद्धतीने ही जी रेसिपी बनवणार आहे हिचं नाव आहे डिंकपाक किंवा गोंदपाक. अतिशय झटपट होते पण खूपशा आजारांवरती ही हिवाळ्यात नक्कीच बनवली जाते. अगदी पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर सर्वात पहिले आपण इथे एक खलबत्ता घेतला आणि त्यात हा वाटीभर डिंक टाकून घेऊया. हा डिंक जाड आहे तर आपण थोडासा कुटून त्यानंतर मिक्सरला लावून फिरवून घेऊया. आता डिंकामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम वगैरे असतं आणि हिवाळ्यात तर डिंकाचे लाडू बनवून खातात. तसेच बाळंतणीसाठी डिंकाचे लाडू खूप चांगले असतात. मेथीच्या लाडूंमध्ये डिंक टाकला जातो, म्हणजे हिवाळ्यासाठी किती महत्त्वाचा घटक आहे डिंक आणि त्याच्या खाण्याने शरीराला किती फायदे होतात हे तुमच्या लक्षातच येईल. आणि अशा पद्धतीने डिंक आपण बारीक करून घेतलेला आहे, बऱ्यापैकी बारीक करून घ्यायचा, म्हणजे अगदी पावडरच बनवून घ्यायची. त्यानंतर जितका आपण डिंक घेतलेला आहे तितकंच आपण यात तूप ओतणार आहे. डिंकाचं आणि तुपाचं प्रमाण सम ठेवायचं. मी इथे एक वाटी डिंक घेतला होता तर एक वाटी साजूक तूप ओतणार आहे. तूप ओतून डिंकामध्ये व्यवस्थित मिक्स करून द्यायचा आणि डिंक छानपैकी त्यात फुलू द्यायचा, म्हणजे ॲटलिस्ट अर्धा तास तरी डिंक तुपामध्ये भिजला पाहिजे. आता डिंक आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डिंक आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूपच परफेक्ट आहे. याआधी पण मी तुम्हाला सांगितलंच आहे, बऱ्याच रेसिपींमध्ये मी डिंक वापरलेला आहे. त्याचे गुणधर्म जवळजवळ सगळ्यांना तर माहितीच आहे.
डिंक तुपामध्ये व्यवस्थित मिक्स झाला, आता हा बाजूला ठेवूया आणि गॅसवरती एक पॅन ठेवूया. पॅन ठेवताना जाड बुडाचाच ठेवायचा. त्यानंतर सर्वात प्रथम यात मखाणे टाकून घेऊ. मखाण्यांमध्ये प्रोटीन्स, फायबर, कार्बोहायड्रेट, व्हायटामिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. <clears throat> त्याचप्रमाणे मखाण्यांमध्ये कमी कॅलरी आणि उच्च फायबर असते, त्यामुळे खूप वेळा आपले पोट भरल्यासारखे जाणवते. मखाण्याने वजन कमी होते. त्याचप्रमाणे मखाण्यांमध्ये पोटॅशियम असते, जे ब्लड प्रेशर नियंत्रित करते. मखाण्यांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. तसेच अँटीऑक्सिडंट तत्वही असतात, त्यामुळे शरीरातील टॉक्सिन ना बाहेर काढले जातात. मखाण्यांमध्ये अमोनिया ॲसिड असते, जे शरीरातील सूज कमी करतं आणि आपलं जे वय वाढतं म्हणजे वाढत्या वयाची लक्षणं कमी करण्याचं काम मखाणे करतं. मखाणे छान रंग बदलेपर्यंत आपण परतवून घेतले, म्हणजे तीन ते चार मिनिट छानपैकी भाजून घेतले. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण बदाम टाकले. बदाम शरीरासाठी खूपच चांगले असतात, त्वचेसाठी, मेंदूसाठी ह्याचा भरपूर फायदा आहे. दोन ते तीन मिनिट छानपैकी बदाम भाजून घेतले की आता यातच आपण काजू टाकून घेऊया. थोडक्यात सांगायचं म्हणजे हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरासाठी, स्किनसाठी, केसांसाठी, डोळ्यांसाठी आणि शरीरातल्या कितीतरी आजारांवरती खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर काजू आणि बदाम व्यवस्थित भाजले की यात लगेच आपण अक्रोड टाकून घेऊया. यापैकी एखादं ड्रायफ्रूट्स जर तुम्हाला आवडत नसेल, तुम्ही स्किप केलं तरी चालेल, किंवा एखादं जर जास्त आवडत असेल ना तर ते थोडंसं जास्त प्रमाणात टाका. आणि या व्यतिरिक्तही अजून एखादा ड्रायफ्रूट्स टाकायचं असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता, पण मी इतकेच टाकणार आहे. आणि दोन ते तीन मिनिट हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. अक्रोडसुद्धा अगदी आपल्या मेंदूसाठी, केसांसाठी आणि स्किनसाठी खूप चांगले असतात. आता हे ड्रायफ्रूट्स बाजूला काढू आणि ह्याच गरम पॅनमध्ये आपण टरबुजाच्या बिया किंवा वॉटरमेलन सीड्स टाकून घेऊया. आपल्या रोजच्या आहारात ह्यांचं प्रमाण असणं अगदी गरजेचं आहे. गॅस बंद करूया आणि गरम पॅनवरती फक्त एखादा दोन मिनिट भाजून घेऊया. त्यानंतर यातल्या अर्ध्या बिया आणि सगळे ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरला लावून जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे फक्त पल्स मोडवरती मिक्सर फिरवून घेतलं आणि ह्याची एक जाडसर भरड काढून घेतली. आणि त्याचबरोबर आपण जे मखाणे भाजून ठेवले होते ना ते सुद्धा त्यांची सुद्धा बारीक पावडर करून घेतली.
हे बघा, ही मखाण्याची पावडर. आता इकडे आपला डिंक छानपैकी तुपामध्ये फुलला आहे. हे बघा, डिंकाने पूर्णपणे तूप ॲब्झॉर्ब केलेलं आहे. आता ह्याच गरम पॅनमध्ये आपण हे सर्व डिंकाचं मिश्रण ओतूया आणि डिंक छान तुपामध्ये आपण परतून घेऊया. डिंक व्यवस्थित परतून घ्यायचा, तो जर कच्चा राहिला ना तर तो दातांना चिकटतो. हं, तर त्यामुळे छान असा डिंक फुलेपर्यंत परतून घ्यायचा आणि डिंक टाकल्यानंतर एकसारखा हलवायचा नाही तर तो एकखटीक जमा होतो, म्हणजे एकत्र जमा होतो आणि त्याचा कडक गोळा तयार होतो. आणि ह्याला गोडवा आणण्यासाठी मी इथे गूळ किंवा साखर न वापरता खडी साखर घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गुळही टाकू शकता, पण खडी साखरेने आपल्या या गोंद पाकाचे किंवा डिंक पाकाचा गुणधर्म अजूनच जास्त वाढेल. तर हे खडी साखर फोडून आपण मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. आणि इकडे बघा, डिंक टाकल्यानंतर एकसारखा हलवायचा, तो छानपैकी असा फुलला पाहिजे. तो जर कच्चा राहिला ना तर तुम्हाला माहितीच आहे तो दातांना चिकटेल आणि आपला डिंक पाक बरोबर लागणार नाही. हा डिंक पाक आहे ना, माझ्या आजीने माझ्या आईला शिकवला आणि आईने हा मला शिकवला. डिंक छानपैकी आता फुललेला आहे. डिंक छान असं तळला गेला ना की यात आपण दूध टाकूया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेला आहे आणि डिंक आणि दूध एकत्र व्यवस्थित मिसळून घेऊया. ही रेसिपी एकदा बनवली ना की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पंधरा दिवस आरामशीर खाऊ शकता. आणि रोजचं अनुशापोटी म्हणजे सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे केला ना की एक चमचा नाश्ता आधी खाऊन घ्यायची. हळूहळू दूध डिंकामध्ये व्यवस्थित मिक्सअप झालं आणि हे बघा, दूध फाटलं गेलेलं आहे. डिंकामध्ये दूध फाटतंच. अशा पद्धतीने दूध फाटलं की नंतर त्यात आपण त्या मखाण्यांची जी पावडर तयार करून ठेवली होती ती टाकून घेऊया. संपूर्ण पावडर यात टाकून घ्यायची आणि पावडर व्यवस्थित यात मिक्स करायची. आणि त्यानंतर ही पावडर व्यवस्थित मिक्स झाली की त्याचबरोबर यामध्ये लगेच ती ड्रायफ्रूट्सची पावडर आहे ना तीसुद्धा टाकून घ्यायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. एक तीन ते चार मिनिटानंतर डिंकपाक हळूहळू आपला रंग बदलतो आहे, म्हणजे डिंकपाक छानपैकी तयार होतो आहे. आता थोडासा याचा रंग बदलला की यात वाटलेली खडीसाखर टाकून घेऊया. खडीसाखर टाकल्याने हे थोडंसं पातळ होईल, म्हणजे साखर आपलं पाणी सोडेलच, पण मी खडीसाखर अगदीच बारीक वाटून घेतलेली आहे. त्यानंतर साखरेचं संपूर्ण पाणी आटेपर्यंत एक तीन ते चार मिनिट हा डिंकपाक छानपैकी शिजवून घ्यायचा.
आणि हळूहळू तुम्हाला दिसतच असेल हा आपला रंग बदलतो आहे. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी डिंकपाकाने रंग बदलला आहे आणि पॅनसुद्धा सोडायला लागलेला आहे, म्हणजे आपला डिंकपाक तयार झालेला आहे. आता यात आपण जे टरबूजाच्या बिया आपण अर्ध्या वाटून घेतल्या होत्या ड्रायफ्रूट्स बरोबर आणि अर्ध्या तशाच ठेवल्या होत्या ना, त्या टाकून घेऊया आणि एखादा मिनिट व्यवस्थित मिक्स केल्या ना की लगेचच गॅस बंद करूया. डिंकपाक तयार झालेला आहे. तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवून पंधरा दिवस आरामशीर एक एक चमचा अनोशापोटी खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल नोटिफिकेशन आहे ना ती दाबा, म्हणजे इथून पुढच्या माझ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. आपली अगदी हिवाळ्यासाठी परफेक्ट आणि healthy recipe तयार झालेली आहे, जी आपल्या स्किनसाठी, केसांसाठी, डोळ्यांसाठी, कंबरदुखी, पाठदुखी, हाडांची मजबूती यावरती एकशे एक टक्का कारीगर आहे आणि एकशे एक आजारांवरती कारीगर आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.